Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण उन्हाळा सीझनसाठी अगदी कमालच्या किचन टिप्स व ट्रिक्स आपले काम आसान करतील ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
टीप नंबर एक, उन्हाळ्यामध्ये साखरेला पाणी सुटते. टिश्यू पेपरमध्ये थोडेसे राजमा गुंडाळून साखरेच्या डब्यामध्ये ठेवा, म्हणजे पाणी सुटणार नाही. साखरेला मुंग्या येऊ नयेत त्यासाठी डब्यामध्ये पाच ते सहा लवंग ठेवा, त्याच्या वासाने मुंग्या येणार नाहीत. टीप नंबर दोन, बरेच वेळा कापुराला पाणी सुटते तेव्हा कापुराच्या डब्बीमध्ये एका टिश्यू पेपरमध्ये थोडेसे तांदूळ गुंडाळून ठेवा, त्यामुळे पाणी सुटणार नाही. टीप नंबर तीन, कुकरमध्ये डायरेक्ट डाळ किंवा तांदूळ शिजायला ठेवले तर कुकरच्या झाकणामधून पाणी बाहेर येते, गॅस व कुकर मग खराब होतो. त्यासाठी डाळ किंवा तांदूळ ठेवताना त्यामध्ये एक चमचा ठेवा, त्यामुळे पाणी बाहेर येणार नाही. टीप नंबर चार, बिस्किटं बाहेर काढल्यानंतर थोड्या वेळाने मऊ होतात, त्यासाठी एका प्लेटमध्ये बिस्किटं ठेवून ती प्लेट फ्रीजमध्ये ठेवा. काही वेळाने एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवा, छान कुरकुरीत राहतील. टीप नंबर पाच, मायक्रोवेव्ह आतून खराब होतो त्यासाठी जबरदस्त टीप, एक नॅपकिन ओला करून घट्ट पिळून त्यावरती टूथपेस्ट लावून त्याने साफ करा, अगदी झटपट साफ होईल. मग परत स्वच्छ कापडाने पुसून घ्या. असे आपण फ्रीजसुद्धा आतून साफ करू शकतो. टीप नंबर सहा, आपण मायक्रोवेव्हमध्ये चपाती किंवा ब्रेड गरम करतो त्यासाठी एक ट्रिक, चपाती किंवा ब्रेड मायक्रोवेव्हमध्ये ठेवताना त्याच्यासोबत एका ग्लासमध्ये पाणी ठेवा आणि मग मायक्रोवेव्ह चालू करा, त्यामुळे चपाती किंवा ब्रेड गरम होऊन सॉफ्ट राहील. टीप नंबर सात, उन्हाळा सीझनमध्ये भाज्या लवकर सुकून जातात, त्यासाठी भाज्या स्वच्छ करून धुवून कोरड्या करून झीप लॉक बॅगमध्ये भरून लॉक करून शेवटी एक स्ट्रॉ झीप लॉक बॅगमध्ये घुसवून तोंडाच्या साहाय्याने हवा काढून घ्या. मग स्ट्रॉ काढून बॅग नीट बंद करून फ्रीजमध्ये ठेवा. तांदळामध्ये किडे होतात, त्यासाठी तांदळाच्या डब्यामध्ये एक कांदा ठेवा, त्यामुळे किडे होणार नाहीत किंवा मीठसुद्धा टाकून ठेवू शकतो.
टीप नंबर नऊ, आपण भाजीमध्ये दही वापरतो, त्यामुळे भाजी स्वादिष्ट बनते, पण दही टाकल्यावर भाजी दोन ते तीन मिनटं शिजवून घ्या, मगच मीठ घाला, नाहीतर दही व मीठ एक साथ टाकले तर दही फाटते. टीप नंबर दहा, आपण चणे, मूग, मटकीला भिजवतो. उन्हाळ्या सीझनमध्ये भिजवलेल्या चण्याला किंवा मटकीला लगेच वास येतो, त्यासाठी मोड आले की एका पातळ कापडामध्ये बांधून फ्रीजमध्ये ठेवा, वास येणार नाही. टीप नंबर अकरा, लाल मिरची पावडर जास्त दिवस चांगली राहण्यासाठी त्यामध्ये हिंग ठेवा. हिरव्या मिरच्याचे देठ काढून फ्रीजमध्ये ठेवा, जास्त दिवस चांगले राहतील. टीप नंबर बारा, मेथीची भाजी कडू लागत असेल तर त्यामध्ये थोडा शेंगदाण्याचा कूट घाला, त्यामुळे कडवटपणा कमी होईल. टीप नंबर तेरा, भेंडी चिरताना त्यामध्ये चिकट स्राव येतो, त्यासाठी सुरीला लिंबू रस लावा, मग भेंडी चिरून पहा. बटाट्याचे परोठे बनवताना सारणामध्ये कसुरी मेथी घाला, त्यामुळे पराठे स्वादिष्ट लागतात. टीप नंबर पंधरा, आपण रायता किंवा कोशिंबीर बनवताना जेव्हा आपण वाढतो तेव्हा मीठ घाला, म्हणजे त्याला पाणी सुटणार नाही. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.